Pankaja Munde आणि प्रीतम मुंडे यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे. बंद दाराआड ही भेट झाल्याची चर्चा होतीये. पंधरा मिनिटं त्यांच्यात चर्चा झाल्याची माहिती समोर येते. नुकतीच पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये देखील भेट झाल्याचं पाहायला मिळालं होतं आणि आता त्यानंतर पुन्हा एकदा ही भेट होताना पाहायला मिळतेय. राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येते. पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे. बंद दाराआड ही भेट झाल्याची चर्चा होतीये. पंधरा मिनिटं त्यांच्यात चर्चा झाल्याची माहिती समोर येते. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे सध्या आपल्या संपर्कात आहेत. रामराजे, पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातही भेट झाली होती काही दिवसांपूर्वी आणि आता पुन्हा भेटीगाठी होत आहेत. काय घडतंय नेमकं?
बिलकुल बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडामोडी चालू आहेत. आपल्याला माहित आहे की पंकजा मुंडे यांच्या कारखान्याच्या संदर्भामध्ये काही नोटीस सुद्धा गेलेल्या आहेत, त्यामुळे त्यावर सुद्धा चर्चा झालेली असू शकते किंवा आता येत्या कालावधीमध्ये लोकसभा सुद्धा आहेत आणि विधानसभा सुद्धा आहेत, तर त्या संदर्भामध्ये सुद्धा ही चर्चा झाल्याची आपल्याला दिसून येऊ शकते. कारण पक्षाने सुद्धा उमेदवारी राज्यसभेवर जी आहे ती वेगवेगळी नावं पाठवलेली आहेत. मग अशा वेळी या चर्चेचं महत्त्व वाढतं यासाठीच की देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत या दोन मुद्द्यावर म्हणजे लोकसभा असेल आणि त्याचबरोबर ज्या नोटिसा येत आहेत त्या संदर्भातला असेल तर त्या संदर्भामध्ये चर्चा झाल्याची माहिती मिळते. आणि त्याचबरोबर राज्यातील जी सद्यस्थिती आहे त्या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा झाल्याची माहिती मिळते. परंतु ही बंद दाराआड चर्चा झालेली आहे, मला अद्याप कळलं नाही की नेमकं कोणत्या मुद्द्यावर चर्चा झाली आहे.
धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.